गेले 2 दिवस महाराष्ट्राच्या, खरं तर महाराष्ट्राने जे पथदर्शी कायदे निर्माण केले त्यातलाच हा एक कायदा आहे. पुरोगामी महाराष्ट्राचं नाव लौकिक ज्या कायद्यांनी वाढलं, ज्याच्यामुळे माथाडी ही संकल्पना आणि त्यांना सुरक्षा मिळाली, त्याच धर्तीवर हा कायदा 1981 साली तत्कालीन मुख्यमंत्री AR Antule यांच्या नेतृत्वाखाली हा कायदा महाराष्ट्राने केला. म्हणून महाराष्ट्र पथदर्शी आहे. नख लावू नका त्याला, मी परवाही सांगितले, नख लावू नका. माझ्या सहकाऱ्यांनी, आम्ही दोघेही सुरक्षा मंडळावर होतो, आम्ही त्या माथाडी मंडळावरही होतो गेली अनेक वर्ष, कारण आम्ही त्यांच्यात वावरतो. आणि हे वावरत असताना मला माहिती आहे, हे जे सुधारणा आहे हे वेगळा विषय आहे, मी त्याच्यावर येणार आहे. परंतु त्यांनी ज्या काय भावना व्यक्त केल्या की त्याची आज परिस्थिती काय, आपण काय करायला चाललो माहिती आहे का? एखादा कायदा आहे तो पूर्णतः लागू केलाय की नाही, त्या कायद्याची पूर्णतः अंमलबजावणी झाली की नाही, याच्यासाठी यंत्रणा आपल्याकडे असून नसल्यासारखी आहे. म्हणून त्यांनी जो उल्लेख केला की आपल्याला दुसरी कोणाची गरजच भासली नसती आपल्या सगळ्या आस्थापनामध्ये, जर आपण हे सुरक्षा रक्षक जर आपले ठेवले असते तर आपल्याला आवश्यकताच भासली नसती. आणि हे कटू सत्य आहे. आणि हे फक्त तुम्ही समोर बसलात म्हणून तुमचं असं नाही, आतापर्यंत आलेल्या सगळ्या सरकारांचं, म्हणजे अगदी 1981 पासून आम्हीच होतो, म्हणजे तीन बोटं आमच्याकडे सुद्धा येतात. परंतु आपल्या माहितीकरता सांगतो, अशी जी तुम्हाला माहिती असेल, कारण आपण खालच्या सभागृहामध्ये होतो ज्या वेळेला याची चर्चा झाली होती सुरक्षा मंडळाची, त्यावेळेला सरकार असून सुद्धा आम्ही गप्प नाही बसलो, सरकारवर आम्ही तुटून पडलो आणि नंतर मग त्या मंडळाची स्थापना झाली. हे सांगण्याचं कारण असं आहे, याच्यामध्ये कलम 15 मध्ये आणि कलम 18 मध्ये जो आपण बदल करण्याचा जो तेवढ्यापुरतं हे मर्यादित हे आहे, मला माहिती आहे. पण आता हे करत असताना बाकीच्या सगळ्या पेरिफेरल जे इश्यूज आहेत ते आहेतच ना, नाकारता कसे येतील? माझे सहकारी यांनी शिंदे साहेबांनी स्वतः मंत्री राहिलेले आहेत, नाही नुसतं मंडळाचे हे नाही, ते मंत्री राहिलेले आहेत. आणि म्हणून हे करत असताना याचा फायदा जास्त व्हायला पाहिजे. फक्त आपण काहीतरी बदल करून त्या कायद्याच्या अधिक तो परिणामकारक करण्यासाठी तो करायला पाहिजे. या भूमिकेशी आम्ही सगळे सहमत आहोत. मुख्यमंत्र्यांजवळ जेव्हा बैठक झाली त्यावेळेला आम्ही बोललो, तुमचा उल्लेख केला आम्ही की काही पथदर्शी जे कायदे ह्या महाराष्ट्राने, ह्या आमच्या पुरोगामी महाराष्ट्राने केलेले आहेत, त्याचं केवढं मोठं वैभव आहे. आणि म्हणून ती आमची भीती होती, जी आम्ही भीती तिथे व्यक्त केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं, मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं की भाई आम्ही ते कच्चे नियम तयार करू, तुमच्याजवळ चर्चा करू आणि त्याच्यात योग्य असतील त्या गोष्टी आपण करू. एवढंच पाहिजे. शेवटी तुम्हाला आणि आम्हाला काय बघायचं आहे, तुम्ही मंत्री असलात तरी आपल्या मतदारसंघात गेल्याच्या नंतर तिथे तुम्हाला याच गोष्टीला उत्तर द्यावं लागणार आहे. आणि म्हणून एक गोष्टीत सुरुवातीलाच अभिनंदन करतो तुमचं, है ना, कमी वेळा होतं. आपण जो 18 मध्ये बदल करत आहात आणि तिथे मुख्य अधिनियमाच्या कलम 18 मध्ये स्पष्टीकरणातील 14 या मजकुराऐवजी 18 हा मजकूर दाखल करण्यात यावा, यासाठी हे करतोय, कारण त्याला पूरक आपला कायदा आहे. बाल कायदा याचा जो कायदा आहे तो आपल्याला अलावच करत नाही, त्यामुळे तो आवश्यक होता. काळानुरूप जसा काळ बदलत जातो तसे त्याच्यामध्ये बदल करावेच लागतात. आणि आम्ही विरोधक म्हणून तुम्हाला काहीतरी धारेवर धरायचं म्हणून काहीतरी असं नाही करत आहे. त्यांनी सुद्धा धारेवर धरलाय, मीही धरीन काही अंशी, पण त्याच्या मागे भूमिका जी आहे ती चिंता आहे. दुसरं काय असू शकतं सांगा? काहीच असू शकत नाही. आणि त्याच्यातून हे सगळे बदल करत असताना ते मात्र लक्षात ठेवा की आपल्याला सगळ्यांना आपण जबाबदार आहोत. या <clears throat> महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने कधी नव्हे एवढी बेरोजगारी आहे, हे मी म्हणत नाही, शासकीय आकडे आहेत तुमचे. या देशामध्ये कधी नव्हे एवढी बेकारी आहे, शासकीय आकडे आहेत. हा माझा आरोप अजिबात नाही, कारण काय करणार आहे मी आरोप करून. मग अशा वेळेला विविध माध्यम आपण जेव्हा शोधत असतो, कालही मी ते बोललो माथाडींच्या बाबतीमध्ये, लाखो ज्यांचा पोट ज्याच्यावर चालते, ज्यांची कुटुंब चालते, त्यांना आपण बेरोजगार करणार का? असं होता कामा नये. तोच नियम या तिथे सुरक्षा रक्षक कायद्याला सुद्धा लागतो. आणि म्हणून 18 मध्ये जो आपण बदल करताय त्याचं स्वागत, त्याचं स्वागतच, ते नाही म्हणण्याचं काय कारण नाही. आता हे पूर्वी का झालं नाही असाही प्रश्न येईल, कारण आहेत ना, काय काय सरळ नसतं तसं. त्याच्यातले बारकावे जर आपण पाहिले, एकीकडे आपण असं सांगताय की 6 महिन्यामध्ये ॲडवायझरी बोर्ड तयार झालं पाहिजे. सकाळी मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले, आम्हाला या बाबतीमध्ये त्यांनी आश्वासित केलंय. पण दुसरीकडे दुसरं वाक्य काय ते जास्त महत्वाचं आहे. असं आहे 6 महिन्याचं आम्ही स्वागत करतो, कारण गेली किती वर्ष हे मंडळ नाही आहे मला सांगा बघू. 2018 पासून मंडळच अस्तित्वात नाही. आता मंडळ जर अस्तित्वात नसेल तर मंडळाचे अधिकार शासनाकडे घेण्याचा सुद्धा याच्यात आहे, आहे की नाही? मग मंडळ तुम्हाला कशाला लागणार आहे? अपवादात्मक कोण ठरवणार? अपवादात्मक सभापती महोदय, अपवादात्मक हे ठरवण्याचे निकष किंवा ठरवण्याची जी भूमिका आहे ती कुणाची असणार आहे? उद्या शासनाने जर एखादा नाही, आपला कायदा बाल याचा आपण कायदा केला, त्याच्यानंतर हे आपोआप झालं, कारण 18 वर्ष हे संज्ञान वर्ष म्हणून आपण हे करतो आणि ते आलं. पण अपवादात्मक मध्ये उद्या असं होता कामा नये मंत्री महोदय, चलताय नाही झालं ना अजून जाऊ द्या पुढं. म्हणजे 6 महिने तुम्ही बोललात, त्याच्यावर भरोसा किती करायचा हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हीच केलं असं नाही, आमच्या काळात असंच झालं. नाही नाही पण आपल्याला बोललं पाहिजे ना प्रसाद. असं आहे की आम्ही त्यावेळेला म्हणजे विलासराव आणखीन हे जे होते हे सुद्धा आमचे पृथ्वीराज चव्हाण ते म्हणायचे ह्यांच्याकडे जरा लक्ष ठेवा, हे काय म्हणतील याचा काय भरोसा नाही. म्हटलं भरोसा नाही, आम्ही जी शासनाला करायला पाहिजे करत नाही त्या बाबतीमध्ये बोलतोय, अगदी कसलीही पर्वा न करता. म्हणून वेगळा अर्थ काढून घेऊ नका तुम्ही. त्या गोष्टीचं स्वागत केलं. 14 ते 18 वर्ष करताय कारण ते आवश्यक आहे. आपले दोन्ही कायदे कॉन्ट्राडिक्टरी होत होते, आता दोन्ही कायदे व्यवस्थितरित्या चालतील, त्याचं स्वागत आहे. तर ते करत असताना आपण 6 महिन्याचं जे आहे हे ऐच्छिक न ठेवता ते कंपल्सरी असलं पाहिजे. 6 महिन्यामध्ये शासनाने निर्णय घेऊन ॲडवायझरी बोर्ड हा केलाच पाहिजे, अशा पद्धतीचे त्याच्यामध्ये तसा स्पष्ट उल्लेख नाही. 6 महिन्याचा उल्लेख आहे परंतु त्याची पळवाट आहे तिकडे पुढं, ती राहता कामा नये. आपण एखादा बदल करतो तर मागच्या अनुभवावरनं जे चुकीचे झाले त्याला सुधारणा केली पाहिजे. त्या सुधारणा हे विधेयक सुधारणा विधेयक आहे, कारण कायदा तर पूर्वीचाच आहे. म्हणून माझी ती विनंती राहील की 6 महिन्याचा जो कालावधी शासनाने सांगितलाय की 6 महिन्यामध्ये ॲडवायझरी बोर्ड तयार झालं पाहिजे, सुरक्षा रक्षक मंडळाचं सुद्धा आणि माथाडीचं सुद्धा, त्याचं आम्ही स्वागत केलं. कारण आम्ही सकाळी अगदी फार अर्धा पाऊण तास दिला मुख्यमंत्र्यांनी आणि बरं वाटलं की ह्या सगळ्या याच्यामध्ये वातावरणामध्ये सुद्धा आणि आम्ही ते जरी बाकीच्या काही गोष्टी असल्या तरी आम्ही ह्या गोष्टीचं कौतुक केलंच आणि ते करायलाच हवं. ही प्रगल्भता आहे. या सभागृहाचं वैशिष्ट्य, या सभागृहाचं वैभव हेच आहे. या तुमच्या जागेवर अशा सगळ्या विभूती बसलेल्या आहेत. विभूती हा शब्द वापरतोय मी, ज्यांची नावं जर आपण घ्यायला गेलो तर माझ्यासारख्याला असं वाटतं की माझी योग्यता सुद्धा नाही, अशी माणसं बसलेली आहेत ह्याच्यामध्ये. आणि अशा वेळेला मनाला वेदना होतात की ज्या पद्धतीने काही गोष्टी ती 2-3 दिवसामध्ये झाल्या किंवा होत होत्या, होऊन गेल्या, तर त्याचं फार मनाला अतिशय वेदना होत होत्या. आणि म्हणून मी म्हटलं तुम्ही आम्हाला काढून टाका ना, आमच्यावर कारवाई करा, पण तसं होता कामा नये. तुमचा आणि माझा महाराष्ट्र असा नाही. तुमचा आणि माझा महाराष्ट्र हा अख्ख्या देशाला दिशा देणारा महाराष्ट्र. आणि हे कायदे कुठंच नाहीत, आपण केले आणि आपलं बघून बाकीच्या राज्याने थोडं थोडं कुठेतरी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून ह्या चिंतेपोटे आम्ही सगळं बोलतोय, विरोधक म्हणून आम्ही बोलत नाही, याचे आपण नोंद घ्यावी. आता आपण ह्या नियमामध्ये आस्थापना ह्या शब्दावर आपण भर दिलाय 15 मध्ये, आणि त्याच्यामध्ये शॉप अँड एस्टॅब्लिशमेंटला आपण हे केलंय स्वागत, कारण हे कधी मानतच नव्हते, हे कधी मानतच नव्हते. शशिकांत शिंदे म्हणाले ते बरोबर आहे. पर्याय ह्याचे रोजगाराचे पर्याय काय आहेत, हा एक पर्याय निर्माण होतोय, त्याचं स्वागत. परंतु ते करत असताना आपल्याला ही गोष्ट स्पष्टपणे करायला पाहिजे की त्यांना कशा प्रकारे, मग एक माणूस असेल, आता नवीन आपला जो प्रचलित जो कायदा आहे तो हे सांगतो, एक माणसाची सुद्धा तुम्ही युनियन बनू शकता. खरं युनियनला 11 माणसं आवश्यक असतात आपल्या युनियन ऍक्ट 1925 याच्याप्रमाणे, पण त्याच्यामध्ये बदल करून आपण असं केलं. आणि मी तुम्हाला म्हणजे मला हे सांगताना फार हे पण वाटतंय, बरं वाटतंय किंवा मनापासून समाधान वाटतंय. माझ्याकडे अशा काही कंपन्या आहेत ज्यांच्यामध्ये 25-25 हजार कामगार आहेत, पण माझ्याकडे असंही काही एस्टॅब्लिशमेंट याच्यामध्ये एकच कामगार आहे. तो फिलर आहे ना जो याच्यावरचा तुमच्या पेट्रोल पंपावरचा, ते सुद्धा आहेत माझ्याकडे. म्हणजे त्या कायद्यामध्ये बदल झाल्यामुळे ते करता आलं आणि त्याला कामगार या संज्ञेमध्ये जेव्हा आम्ही आणलं तेव्हा बाकीचे फायदे त्याला लागू झाले. तशा पद्धतीने शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट मध्ये आपण हे करत असताना या लोकांना हा कायदा कशा पद्धतीने लागू होईल ह्याची पूर्णतः यांना स्पष्ट अशा त्या सूचना ह्या झाल्या पाहिजेत. किंवा आपण जेव्हा रूल बनवतो किंवा आपण याच्या आधारावर जे काय शासन जेव्हा GR आपण काढणार आहोत त्याच्या सुस्पष्टता असली पाहिजे की अशा पद्धतीने हा कायदा शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट लागेल. मग तुमच्याकडे एक जरी समजा हे असेल किंवा तुमच्याकडे 10 जरी कामगार असतील, दुर्दैव काय माहिती का, आपण एकाच वेळेला दोन दोन गोष्टी करायला चाललोय. एकीकडे आपण कॉन्ट्रॅक्च्युअल मान्य केलं, 4 कोड, गिग वर्कर आलो परत तिथंच आपण. कालच मी म्हटलं होतं हे सगळं असं जे येणार आहे हे सगळं तिकडेच येणार आहे. आणि या सगळ्याचं उद्दिष्ट जर त्यांना लात मारून बाहेर काढायचं असेल मग या कायद्याला हा कुचकामी ठरेल. जो परिणामकारक कायदा ह्या राज्याने बनवला, जो पथदर्शी कायदा जो या राज्याने बनवला, त्या कायद्याचं पूर्णतः त्याचं उच्चाटन होईल याची भीती माझ्यासारख्या कामगार क्षेत्रामध्ये आमच्यासारख्या काम करणाऱ्या आमच्या सदस्यांना आम्हाला आत्ताच उभा राहिलोय. नाही नाही, हे दुसरं. आम्ही त्याचा खुलासा केला शंभूराजे खाली, तुम्ही साक्षीदार आहात. असं आहे, आम्ही मुख्यमंत्री प्रसाद ऐकून घ्या, आम्ही त्यांना सांगितलं काल दादानी उभं राहून त्यांनी सांगितलं की 23 प्रमाणे, कलम 23 प्रमाणे आम्ही थांबवू शकतो वगैरे वगैरे. आणि जो नियम आहेत ते नियम आहेत, ते तुम्ही वाचले तरी आम्ही वाचले तरी नियम नियम आहेत. परंतु आम्ही त्यांना ही गोष्ट सांगितली, म्हटलं आज आपण मुख्यमंत्री आहात, आपण विरोधी पक्ष नेता होतात, तुम्ही आम्ही तुम्हाला 4-4 तास ऐकलंय बिलावर, खडसेना आम्ही 8-8 तास ऐकलंय, रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही खाली हे बोलत राहतील आणि आम्ही ऐकत राहू, कारण बिलावर नाही आपल्याला अडवता येणार. दोन्ही बाजूच्या सदस्यांना, त्यांना सुद्धा तो तेवढाच अधिकार आहे जेवढा आम्हाला अधिकार आहे. परंतु हा मग हे तुम्हाला सांगतोय त्याचं कारण असं, तुम्ही साक्षीदार आहेत की तुम्ही त्या बाकाला बाजूला बाकावर बसतच होतात की तेव्हा. आणि म्हणून सुधारणा जेव्हा येते त्यावेळेला सुधारणाच्या आजूबाजूला आपल्याला हे करायला पाहिजे, हे कबूल आहे. पण हे करत असताना मूळ जर बोललं नाही, जे माझे मित्र शशिकांत शिंदे बोललेत म्हणून त्याचा वेगळा अर्थ निघता कामा नये. आपण आणलेला बदल, 15 मध्ये आणलेला बदल, 18 मधला बदल आम्ही स्वीकार केला कारण तो आवश्यक होता. कायद्याचे दोन कायदे कॉन्ट्रॅक्टरी होते. 15 मधला बदल जो आपण आणलेला आहे, आता बघा कसा आहे, आस्थापना या संज्ञेची व्याख्या मुंबई आणि शॉप एस्टॅब्लिशमेंट 1948 याच्या कलम 2 च्या खंड 8 मध्ये व्याख्या केल्याप्रमाणे आस्थापना अशी केली आहे, कबूल आहे, कारण त्या बाकीच्या आस्थापनाची तीच व्याख्या आहे, कबूल आहे. पुढे केल्याप्रमाणे आस्थापना संस्थेचा संदर्भ हा अधिनियम आहे. महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचं नियमन आणि ते सगळं याद्वारे उक्त 1948च्या दुकाने अधिनियम हा 19 नियम निरसित करण्यात आल्यामुळे 2017च्या नवीन दुकाने अधिनियम याप्रमाणे व्याख्या केल्याप्रमाणे आस्थापना या संज्ञेचा संदर्भ समाविष्ट करण्याकरिता उक्त व्याख्येतील सुधारणा करण्याचे प्रस्तावित केले आहे, हेही मान्य.
हेही मान्य, कारण ते बदल केल्याशिवाय त्यांना तुम्हाला तो कायदाच लागू करता येणार नाही, हेही मान्य. आता उक्त नियमाच्या कलम 15 मध्ये अशी तरतूद केली आहे की राज्य शासन उक्त अधिनियमाच्या किंवा त्याखाली केलेल्या कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतून उद्भवणाऱ्या राज्य शासनाकडून सल्ल्यासाठी तिच्याकडे पाठवण्यात आलंय, पाठवण्यात येतील अशा बाबींवर सल्ला देण्याकरता सल्लागार समिती, याचंही स्वागत केलं. मी सुरुवातीलाच म्हणालो की सल्लागार समिती 6 महिन्यामध्ये तयार झाली पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये तो जो ते ते दिलंय त्याच्यात भीती निर्माण होते तेवढं मी सांगतोय तुम्हाला. त्याच्यामध्ये असं सांगितलंय की काही कारणामुळे, आता 6 महिन्याचं केल्यावर काही कारणं कशी असतील, काही कारणामुळे जर समजा पूर्वीचं काय होतं की ॲडवायझरी कमिटीचा निर्णय म्हणजे तो कायद्याचाच मानला जात होता, शासनाला त्याच्यामध्ये इंटरफेअर करता येत नव्हतं, ना माथाडीमध्ये करता येत होतं ना याच्यामध्ये करता येत होतं. म्हणून त्याला फार महत्व आपल्याकडच्या ज्या या ही जी आहेत अशा प्रकारची जी मंडळांची हे आहेत त्यांना फार महत्व आहे, अगदी आपल्या केंद्रातल्या याच्यामध्ये सुद्धा तसं आहे. आता इथे काय झालंय, कोणत्याही कारणामुळे जर समजा ते झालं नाही म्हणजे तुमच्या याच्यावर तुम्ही संशय व्यक्त करताय बदल करताना, 6 महिन्यात होणार मग तुम्हाला हा हा प्रश्नच पडता कामा नये. आणि नाही झाला तर मग काय, तर त्याची आवश्यकता भासणार नाही, शासनाला सगळे अधिकार. मनमानी कराल हो, आम्ही तिकडे बसलो तर आम्ही करू कदाचित, हे कशा करता? मला याचं कोडं तुमच्या उत्तरामध्ये आलं तर जास्त बरं होईल, कारण आपण एकीकडे आम्हाला सांगताय 6 महिन्यामध्ये भाई आम्ही किंवा विरोधक आम्ही हे 6 महिन्यामध्ये करतोय, तुम्हाला तुमच्याच याच्यावर संशय आहे का? मग शासनाकडे ते अधिकार कशा करता आणि कसे येतील? आणि शासनाकडे जर अधिकार आले तर मागच्या जवळजवळ 10-12 वर्षामध्ये हे मंडळ झालं नाही, अजूनही पुढे 10-12 वर्ष मंडळ होणार नाही. ही मी जर भीती व्यक्त केली तर ती अयोग्य राहणार नाही. आणि म्हणून या बदलांचं याला विरोध असा नाही, विरोध करणार पण नाही, आम्ही कष्टकरी आहोत, हेच आमचं 37 वर्ष मी माझ्या आयुष्याची घालवली, या व्यक्तीने 30-32 वर्ष या व्यक्तीने हे केलं, त्यामुळे आमचा विरोध असण्याचं काही कारण नाही ना. पण जो काय बदल कराल तो बदल खऱ्या अर्थाने तुम्हालाही लागू करता आला पाहिजे आणि तो सुस्पष्ट असला पाहिजे, असा असा लोंबकळता नाही राहिला पाहिजे की या 6 महिन्यामध्ये जर कमिटी बसली तर तुम्हाला तो अधिकारच कशाला पाहिजे शासनाला? कमिटीचा तुम्ही अधिकार काढून घेताय हे लक्षात घ्या. आपण आज तुम्ही सत्तेत आहात, ठीक आहे, उद्या तुम्ही जर या बाजूला आलात तर तुम्ही हेच बोलाल जे मी आज बोलतोय, आणि हे बोलायला लागू नये म्हणून आता एवढी सरकार येऊन गेली ना, 95 पासून बदल होत गेले ना, पण आपण कमिटीचे अधिकार नाही काढले. इथे तुम्ही कमिटीचे अधिकार काढून घेताय, ज्या गोष्टीला आमचा विरोध राहील, माझा विरोध राहील या गोष्टीसाठी. आणि म्हणून कलम 15 मधला बदल असेल, कलम 17 मधला बदल असेल, या बदलांचं स्वागत करत असताना जी सुस्पष्टता त्या कायद्याच्या इम्प्लिमेंटेशन संबंधित असली पाहिजे ती सुद्धा आपल्याला ती करावी लागेल. आणि या कायद्याची इम्प्लिमेंटेशन करणारी खऱ्या अर्थाने जर व्यवस्था काय असेल तर हे मंडळ आहे ॲक्च्युली. कारण त्या मंडळावर, त्या मंडळाचं ज्याला व्हिजिलन्स म्हणतो आपण, व्हिजिलन्स म्हणतो, हे व्हिजिलन्सचं काम हे मंडळ करतं. सगळीच मंडळ म्हणजे माथाडीचं असेल, हे असेल, म्हणून त्याचं महत्व कमी करू नका. मी काल एक शब्द वापरला माथाडीच्या बद्दल बोलताना, वाघ वाघ म्हणताय पण त्याचे दात काढून आणि त्याचे नख काढून तुम्ही त्याला वाघ म्हणू नका, मग मांजरच म्हणा, काही हरकत नाही. तुम्ही जर त्या, आणि कायदा हा वाघासारखा असलाच पाहिजे, तो चालला पाहिजे दोन्ही बाजूला. जर त्याने चुकीचं केलं त्याच्या अंगावर गेला पाहिजे, जर समजा आम्ही कष्टकऱ्याने चुकी केलं आमच्याही अंगावर आला पाहिजे. परंतु इथे ही परिस्थिती अशी वाटते की एकीकडे आपण निर्धार करताय 6 महिन्यामध्ये आम्ही मंडळाची नियुक्ती करू, सदस्यांची नियुक्ती करू, आणि दुसरीकडे आपण असं म्हणत आहात जर असं जर झालं नाही, मंडळ जर झालं नाही तर ते सगळे अधिकार शासनाला मिळतील. आणि म्हणून शासनाला कुठचे अधिकार नसावेत हे मी सांगणारा कोण? आपल्या घटनेप्रमाणे चौकटी त्या आपल्या कायद्यांच्या प्रमाणे ते मिळणारच आहेत, परंतु ते अधिकार मिळत असताना या मंडळांचं, कुठल्याही आपल्याकडे 72 मंडळ आहेत आणि ह्या मंडळांचं जर आपण महत्वच कमी केलं तर आपल्याला काम सुद्धा करता येणार नाही, काम सुद्धा करता येणार नाही. आणि म्हणून माझी विनंती राहील आपल्याला की हे काही मी तुम्ही दिलेल्या फक्त त्या 2 सूचनांवरच बोलतोय, मी बाकी काहीच बोलत नाही, कारण माझ्या मित्रांनी सगळं ते कव्हर केलं होतं, मी रिपीट नाही केलं, एकही गोष्ट रिपीट नाही केली आहे मी, आणि मी असलं करतच नाही, एकच विषय असला तरी सुद्धा करत नाही. आणि म्हणून माझी विनंती राहील की या बिलाला आम्ही नक्कीच पाठिंबा देत असताना तो बिनशर्त देणार नाही, शर्त ही आहे याच्यामध्ये क्लॅरिटी आली पाहिजे. महामंडळाची नियुक्ती 6 महिन्याचा कालावधी, त्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये झालं पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासित केलं आहे. परंतु या बदला या इथे जो वाक्य वापरलं गेलेलं आहे त्यामध्ये ते होता कामा नये, जेणेकरून शासनाकडे अधिकार गेल्याच्या नंतर ते मंडळ स्थापन होणार नाही आणि मग पुढचा विषय राहतच नाही. म्हणून या बदलाचं, सुरक्षा रक्षक कायद्याच्या ह्या सुधारणांचं हे करत असताना, स्वागत करत असताना ज्या सूचना आम्ही केलेल्या आहेत त्या सूचनांचा सुद्धा आपण विचार करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार.